ओम शांती. 31 डिसेंबर 2000ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बचत चे खाते जमा करून अखंड महादानी बना. आज नवयुग रचता आपल्या नवयुग अधिकारी मुलांना पाहत आहेत. आज या जुन्या युगामध्ये साधारण आहेत आणि बाबांचे मुलं उद्या नव्या युगात राज्य अधिकारी पूज्य बनतील. आज आणि उद्या चा हा खेळ आहे. वतनमध्ये जेव्हा मम्मा आणि बाबांची रूहरुहान झाली तेव्हा मम्मांनी बाबांना विचारले, यादच्या विषयात अनेक मुलांचे लक्ष चांगले आहे, पुरुषार्थही चांगला आहे, मग जमाचे खाते जितके पाहिजे तितके का नाही? बाबा म्हणाले, मुलं योग करतात पण योगच्या स्थितीची टक्केवारी साधारण असल्यामुळे जमाचे खाते साधारण आहे. योगचे लक्ष चांगले आहे पण योगचा परिणाम योगयुक्त युक्तियुक्त बोल आणि चलनमध्ये कमी असल्यामुळे योग लावायच्या वेळी योगमध्ये चांगले आहे पण योगी म्हणजे योगीचे जीवन, योगीचा जीवनावर प्रभाव कमी आहे, म्हणून जमाच्या खात्यात मध्ये कधीकधीच जमा होते, नेहमी जमा होत नाही. चालता फिरता यादची टक्केवारी सामान्य होऊन जाते. मुलं सेवेमध्ये खूप करतात, सेवेचे बळ मिळत नाही कारण मनाची संतुष्टता नाही आणि सेवेचे फळ आहे सर्वांची संतुष्टता. सेवा केली आणि मी मेहनत केली म्हणून स्वीकार केले म्हणजे सेवेचे फळ खाऊन घेतले, म्हणजेच जमा झाले नाही. बापदादांनी करवून घेतले असा संकल्प आला पाहिजे. समोरच्याला अनुभव आला पाहिजे की यांचा बापदादा खूप चांगला आहे. पूर्ण परिणाम पाहिला तर मेहनत जास्त, वेळ शक्ती जास्त आणि थोड्या प्रमाणात शो जास्त, म्हणून जमाचे खाते कमी होते. जमाच्या खात्याची चाबी खूपच सहज आहे. डायमंड चाबी आहे. गोल्डन चाबी लावतात म्हणून जमा होत नाही. डायमंड चाबी आहे निमित्त भाव आणि निर्माण भाव. प्रत्येक आत्म्यासाठी निमित्त भावही पाहिजे आणि निर्माण भावही पाहिजे. मग तो सोबती असो की ज्याची सेवा करता ती आत्मा असो, दोघांसाठी सेवेच्या वेळी निमित्त भाव, निर्माण भाव, निस्वार्थ शुभ भावना आणि शुभ स्नेह इमर्ज झाला पाहिजे, तेव्हा जमाचे खाते वाढत जाईल. हेही चेक करायला पाहिजे की पूर्ण दिवसभरात श्रेष्ठ संकल्पांचे खाते किती जमा केले, किती आत्म्यांना कोणत्याही कार्यात सुख दिले. योग लावला पण योगची स्थिती कोणत्या प्रकारची होती, दुआंचे खाते किती जमा केले. बाबा म्हणतात काहीही करत असताना वेळेप्रमाणे ही धून लागलेली पाहिजे की मला अखंड महादानी बनायचेच आहे. मनाने शक्तींचे दान, वाचाने ज्ञानाचे दान आणि आपल्या कर्मांनी गुणांचे दान द्यायचेच आहे. आजकाल सगळेच, मग ते ब्राह्मण असो की जगातील लोक असो, ऐकण्यापेक्षा पाहायला सगळ्यांना आवडते, पाहून करण्याची इच्छा होते.
ब्रह्माबाबांनी कर्माने गुणांचे दान केले. प्रत्येकाने हे लक्षात ठेवायला पाहिजे की प्रत्येकाला गुणदान द्यायचेच आहे. म्हणजे आपल्या जीवनातील गुणांनी मदत करायची आहे, ब्राह्मणांना मदत करायची आहे आणि दुसऱ्यांना दान करायचे आहे. ओम शांती.